कोल्हापुरात समरजित घाटगेंनी आमदार सतेज पाटलांची भेट घेतली आहे. शरद पवार येत्या तीन सप्टेंबरला कोल्हापूर दौऱ्यावर आहेत आणि शरद पवारांच्या दौऱ्यापूर्वी घाटगेंनी सतेज पाटलांची भेट घेतली आहे. आगामी काळात महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र काम करत असताना साथ देण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जाणारे समरजित घाटगे हे तीन तारखेला शरद पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती त्यांनी सतेज पाटलांची भेट घेतलेली आहे.